हॅलो फ्रेंड्स, तर कशा आहात तुम्ही? I hope सगळे खूप चांगले असताल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर हे बघा, हे कसं करायली, असलं काय करायलीस ग तू? काय करायचं अण्णा?
मैंने आई भूत को देख लिया.
आता मी ना
मैंने भी तुमने देख लिया.
व्हिडिओ
हो बघितलीस का? हो की का त्या मलाईचं बटर बटर म्हणून त्यामध्ये का मीठ घातले?
मग बटर.
काय चांगलं मी ब्रेडला लावून खाल्ले असते ना, काय मी खाल्ले असते. तुझं काय ग?
ए अगं मग खाताना मी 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 हातात करते.
मीठ कशाला घातलीस? मीठ कशाला घातलीस मध्ये?
हाय की ह्याच्यामध्ये मीठ घातलं का? तर की मग घे वाट.
नाही, मला पूर्ण करायचं. अनन्या, लावलीस का तोंडाला बोरो प्लस? हा काय? हा का? हा बर. अंशी काय करेल? जोरास बोल की, काय झाले?
तिथं बसले ऐंशी
कुठं तिथं?
हॉलमध्ये.
अनुष्का थांब, तिला बोलून घेऊ आपण. बोलू तिला, बोलू.
आणि
इकडे लवकर. मॅडमला झोपायचंय.
चला.
काय करायलीस बुत्तीन?
अगं ते कॅरम
तर आता बघा तू का तिथं कॅरम आणलेला आहे,
माहिती
तिथं ठेवले आहे.
या नाही. तर आता मी, डॅडी आणि माझी दीदी आम्ही तिघ जण मिळून जात आहोत कॅरम बोर्ड आणायला. अनन्याची अशी इच्छा आहे म्हणून. तर आता आम्ही गायत्री स्पोर्ट्स आहे, आम्ही इथं आलेलो आहोत. तर आम्ही हे कॅरम बोर्ड आणलेलं आहे. मोठा आहे, खूप मोठा आहे की नाही?
तर इथं तनु दिदी, अनन्या आणि आम्ही तिघे खेळत बसलेलो आहोत.
किती वेळेस खेळलीस?
नको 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 नको, प्लीज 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 प्लीज.
माझी काळी आहे, माझी काळी,
छे ए तसलं का नाही आता ह्याच्यामध्ये, तसलं का नाही.
माझी पांढरी, माझी पांढरी.
फ्री स्टाईल आहे.
गाणं संपलं.
गुटी गेली असल्यावर मार खात असते.
ए झालं की
मेरी क्या गलती?
म्हणजे
हेच वरते सगळे पैसे.
डब करते डब्बी
डब करतो का? नीट खेळतो.
डब करते. अरे
बरं जाऊ दे, पुन्हा काढता येईल.
उद्या करते, उद्यापर्यंत करते.
या रन्या काढत नाही.
ए, काढतेस का नाही आता?
अरे
ए थांब एक सेकंड, मी काढते सर.
बघ कसं झालं.
बघ की मी काढते म्हणून निघाय जाता आण जा.
चला काम तोडा ना तूच बघ मी तोपर्यंत खायला.
तो तिकडे फेकलेले. हा, तिथे फेकलेले काय काय उचलले.
अरे गुड्डी चांगली रुबं.
गुड्डी चांगली ना, तुला खेळाय नाही.
रेड्यांच्या हाताने पण जायला गेलती, तुला कळते का? मम्मा इकडे बघ हॉलमध्ये.
एक पण घाल ना गेलीच, एक तर घाल.
पीछे तो देखो.
कसं अनन्या, खेळणं.
खेळ. अनन्याला तर मारता पण येत नाही.
मार जल्दी मार.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू तर अशाच अनेक व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय आणि गुड नाईट.
Good night.